आपलं चॅनल, आपला आवाज, KTV news Ratnagiri, Konkan, Maharashtra. देश विदेशातील असंख्य दर्शक आतुरतेने वाट पाहतात ते म्हणजे कोकणातील लोकप्रिय न्यूज चॅनल KTV Ratnagiri. हे न्यूज चॅनल लाईक करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ताज्या घडामोडी पाहायला विसरू नका. KTV Ratnagiri. Ratnagiri शहरातील नळपाणी योजना आणि पाण्याच्या टाकीबाबत विरोधक जनतेची दिशाभूल करत असल्याचा घणाघाती आरोप नगराध्यक्ष बंड्या साळवी यांनी केला आहे.
पण आपल्याकडे जर रत्नागिरी शहरामध्ये अशा प्रकारची जर जागा उपलब्ध होत नसेल तर पैसे कमी आहेत किंवा जास्त आहे, आपल्याला नागरिकांना रत्नागिरी शहरातल्याला पाणी द्यायचं आहे की नाही हा महत्त्वाचा मुद्दा आहे. विरोधकांकडे कुठलाही मुद्दा नसतेवेळी ठीक आहे, रत्नागिरी शहरातली पाईपलाईन असेल, CNG असेल किंवा ही लाईटची केबल असेल, हे जे सगळे जे उपक्रम चालू आहेत हे जनतेच्या हिताचे आहेत. त्यामुळे रस्ते नादुरुस्त झाले, डॅमेज झाले, सगळे आम्हाला माहिती आहे. मग आम्ही हे सत्तेत बसलोय, कुठल्याही प्रकारचे पाईपलाईनचं काम चालू नाही, काही होत नाही तरी हे रस्ते नादुरुस्त झाले, त्याला जबाबदार आम्ही किंवा आम्ही नगराध्यक्ष किंवा आमचे सगळे नगरसेवक आहेत. पण आज त्या ठिकाणी शासनाने वेगवेगळ्या योजना दिल्या, त्याचे काम पूर्तता व्हावे. लोकांना अनेक आम्हाला लोकांना फोन येतात की आम्हाला CNG पाहिजे, पण CNGचं जर काम थांबवलं आणि CNGचं जर खोदाई काम करून दिलं नाही तर CNG underground pipeline जाऊन ते काम होणार नाही, लोकांना CNG मिळणार नाही. आज आपल्याला एक माहित आहे की विरोधकांकडे कुठलाही मुद्दा शिल्लक नाही. आम्ही सगळी संपूर्ण शहरात काही ज्या समस्या आहेत त्या नागरिकांच्या आम्ही वेळोवेळी सोडवतोय. फक्त जो नळपाणी योजनेला विलंब झाला आहे ह्या विलंबाच्या पाठीमागे ह्याचे कर्ते करविते कोण आहेत? आज ज्यांनी घंटानाद केला, काल ज्यांनी सह्यांचा नाद केला, हे त्याच्यातले खरे करविते हे नागरिकांना संपूर्ण माहीत आहे. ह्यांनी जर स्टे घेतला नसता त्यावेळी त्यांचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा आधार घेऊन कोकण आयुक्तांकडून स्टे घेऊन एक वर्ष काम हे थांबवलं गेलं. आणि जर एक वर्ष काम थांबवलं गेलं नसतं तर आज रत्नागिरी नागरिकांना पाणी मिळालं असतं. आताही वेळ झाला ना, जर कोरोना आला नसता तर ही योजना आज माझ्या अंदाजाप्रमाणे 99% पूर्ण झाली असती.
रत्नागिरी नगरपालिकेत आयोजित पत्रकार परिषदेमध्ये बोलताना नगराध्यक्ष बंड्या साळवी यांनी भाजपचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट दीपक पटवर्धन यांच्यासह विरोधकांवर जबरदस्त प्रहार करत विरोधकांच्या आरोपांना सडेतोड उत्तरं दिली.
दुसरा मुद्दा, येणाऱ्या ऑक्टोबर नोव्हेंबरला ह्या रत्नागिरी नगर परिषदेच्या निवडणुका जाहीर होतील, आचारसंहिता लागेल. तत्पूर्वी उर्वरित जो भाग आहे खालचा, आता किल्ला असेल, मिरकोंडा असेल, पांढरा समुद्र, हा जो भाग आहे त्याला या पाण्याचा बेनिफिट मिळणार आहे. हे काम थांबवून ठेवल्यानंतर ती लोक पाण्यापासून वंचित राहतील आणि शिवसेनेच्या विरोधात ते लोक भूमिका हे त्यांचं कट कारस्थान आहे. पण तुम्हाला सगळ्यांना एक सांगतो, दीपक पटवर्धन हे भाजपचे जिल्हाध्यक्ष, ते माझे चांगले मित्र आहेत. पण दीपक शेठला मी एक चांगला सल्ला देईन, त्यांनी आपला वकिली आणि बँक ह्या दोन्ही गोष्टीकडे लक्ष द्यावा, हे त्यांचं काम नाही.
कारण ते एवढे सुशिक्षित आहेत, त्यांच्याबद्दल मला 100% आदर आहे. पण जे त्यांच्याबरोबर असणारे जे चुकीच्या पद्धतीने वक्तव्य करतायत, सह्यांची मोहीम करतायत, घंटानाद करतायत, हा काय कुठलाही विषय योग्य नाही, हा अयोग्य आहे. त्यामुळे आपल्या जिल्हाध्यक्षांनी ह्या दोन गोष्टीकडे जास्त लक्ष द्यावं.
मग भाजप जनतेची दिशाभूल करीत आहे तुम्हाला असं म्हणायचं आहे?
जर भाजप जर दिशाभूल करत नसेल तर त्यावेळी 308 कोणी केला? 308 मुळे लोकांना जो पाण्यापासून वंचित ठेवण्याचा एक दृष्टिकोन कोणता होता? आज जर त्या जागेवरती महेंद्र मयेकर किंवा भाजपचा आज कोण असता तर आज त्याला जागाचा पर्याय उपलब्ध करून कोणी दिला असता? त्यावेळी आम्ही असतो जर विरोधात तर आम्ही या सभागृहात विरोध केला नसता. जनतेच्या महत्वाच्या हिताचा जो विषय असेल त्याला शिवसेना कधीही कायमस्वरूपी पाठिंबा देत आलेली आहे. आज आम्ही आहेत, उद्या ते असतील, परवा दुसरे कोण असतील, पण जनतेच्या जिव्हाळ्याचा जेव्हा प्रश्न उपस्थित होईल तेव्हा शिवसेना जनतेबरोबर असेल.
रत्नागिरी नगरपालिकेचा कारभार पारदर्शकपणे सुरू असतानाही भाजपसह काही विरोधक खोटे नाटे आरोप करून शिवसेनेला बदनाम करू पाहत आहेत, परंतु ते आम्ही कदापि सहन करणार नाही असं सांगून शिवसेना शहर प्रमुख बिपिन बंदरकर यांनी सडेतोड उत्तर दिलं आहे.
4 गुंठे जमिनीचे जवळजवळ 1 कोटी किती 27 लाख हे मूल्यांकन जे जिल्हाधिकारी कार्यालयाकडनं आलेलं आहे, त्याचा सर्व आरोप नगरपालिकेने ते केलेलं असल्याचं दाखवून नगरपालिकेमध्ये किती चुकीच्या पद्धतीने काम केलं जातं आहे असं दाखवण्याचा जो प्रयत्न करतायत केविलवाणा, तर त्याविषयी सगळं बोलायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे मूल्यांकन करण्याचा अधिकार हा नगरपालिकेला नाही. जिल्हाधिकारी, नगर रचनाकार आणि प्रांत अशा त्रिस्तरीय समितीने हा केलेला आहे मूल्यांकन. आणि हे मूल्यांकन आल्यानंतर हे मूल्यांकनाचं रक्कम जी ठरलेली आहे ती नगरपालिका प्रशासन त्याला ती अदा करणार आहे. प्रश्न असा येतो की मागे ज्यावेळी नळपाणी योजना मंजूर झाली त्यावेळी नळपाणी योजना मंजूर झाल्यानंतर त्यात पण ह्या विरोधकांनी त्याला स्टे घेतला आणि 11 महिन्यांचा कालावधी ती नळपाणी योजना सुरू करायला 11 महिन्यांच्या कालावधीने लेट झाला. परिणामी पाईपची संख्या 30% वाढल्यामुळे त्या टेंडरमध्ये ठेकेदाराला काही अडचणी निर्माण झाल्या आणि त्याला लेट लेट होत गेला. येणाऱ्या वर्षभराच्या काळामध्ये नगरपालिका निवडणुका आहेत, त्या निवडणुकीमध्ये ही नळपाणी योजना झाली तर त्याचं संपूर्ण श्रेय शिवसेनेला मिळणारच आहे आणि प्रत्येकाच्या घराघरात पाणी, चांगल्या पद्धतीचं पाणी नळपाणी योजना पूर्ण झाली तर जाईल. तर ह्या सगळ्या गोष्टीला विरोध केला, या टाकीच्या गोष्टीला विरोध केला तर त्या गोष्टीला लेट होऊन या येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीच्या काळात आम्ही नागरिकांना पाणी देऊ शकणार कसे नाही, त्या पद्धतीचा अवलंब करताना हे विरोधकांनी सगळं राजकारण केलेलं आहे.
नगराध्यक्ष बंड्या साळवी यांनी विरोधकांच्या आरोपांना उत्तर देताना त्यांचे सर्व मुद्दे खोडून काढत त्यांचा पत्रकार परिषदेत चांगला समाचार घेतला.
शिवसेनेने रस्त्यावर उतरून जसा तसे उत्तर देण्याची वेळ आली आहे, तुम्हाला असं वाटत नाही?
नाही नाही, आम्हाला उत्तर देण्याची गरज नाही. त्यांना आता काही कामं नाही.
ते निवडणुकीची वाट बघतायत, पण त्यांना हे कधीही साध्य होणार नाही. हा मी हा शब्द त्यांना समजेल ना. आता निवडणूक आयोगाने माझ्या अंदाजाप्रमाणे जानेवारी डिसेंबरच्या दरम्यान येणाऱ्या 54 निवडणुका आहेत, त्यामुळे त्यांना समजेल ना काय आहे ते जनता कोण.
येणाऱ्या निवडणुकीत पुन्हा फक्त शिवसेना आणि शिवसेना असेल काय? महाविकास आघाडी सत्ता असेल?
आज शिवसेना एक महाविकास आघाडी असो की शिवसेना असो, पण विरोधी पक्ष हा रत्नागिरी विधानसभा मतदारसंघामध्ये 1-2% दिसेल.
रत्नागिरी विधानसभा आता आपण शहरापुरतं बोलूया.
नाही, नाही, निवडणुकीची ग्रामपंचायत निवडणूक आहे, ग्रामीण भागातला विषय मी बोलतो.
शहरातील
येणाऱ्या डिसेंबरमध्ये, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीमध्ये ज्या ग्रामपंचायत 54 निवडणूक असेल, इथे 1 नंबरचा पक्ष हा शिवसेना असेल.
शिवसेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस अशी लढत
जो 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 पक्ष आदेश, आम्ही पक्ष आदेशावर चालणारा हा शिवसेना पक्ष आहे, त्यामुळे जे पक्षप्रमुख आम्हाला आदेश देतील त्याप्रमाणे या निवडणूक घेतल्या जातील.
अध्यक्ष, निनावी पत्राची आपण दखल घेतलीत का दखल घेण्याची गरज नाही? काही नगरसेवकच ठेकेदार बनलेत असं पत्र
माझ्याकडे मी ज्या जालनामध्ये बसतो त्या खाली माझे एक डस्टबिन आहे खाली.
अच्छा, हा.
मी ज्यांच्या नावाचा उल्लेख असणारं पत्र आहे त्याचा विचार करतो, मी नावे पत्राचा कचऱ्या टोपलीत टाकण्याचा विचार करतो.
पण निनावी पत्राची जर दखल घेतलीच नाही, ते आतले मुद्दे थोडेसे धक्कादायक असं वाटतं का आपल्याला?
जर चुकीच्या पद्धतीने या रत्नागिरी नगर परिषदमध्ये विकास कामं करत असतील, चुकीच्या पद्धतीमध्ये MB record असेल, चुकीच्या पद्धतीने निविदा प्रक्रिया असतील, तर ज्याच्याकडे पुरावे आहेत त्यांनी स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये स्वतःच्या सहीन जर सही केलं, जर चुकीचं असेल तर मी सांगितलंय त्याच्यावर तातडीने कारवाई केली जाईल.
पण खरोखरच नगरसेवक ठेकेदार आहेत का?
100% नाही.
आपलं चॅनल, आपला आवाज, KTV news Ratnagiri, Konkan Maharashtra. देश विदेशातील असंख्य दर्शक आतुरतेने वाट पाहतात ते म्हणजे कोकणातील लोकप्रिय न्यूज चॅनल KTV Ratnagiri. हे न्यूज चॅनल लाईक करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ताज्या घडामोडी पाहायला विसरू नका. KTV Ratnagiri.